अकोले तालुक्यातील कळस बुद्रुक गावात जमिनीच्या वादातून जबरी मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. जमीन नांगरणी करत असताना सदर जमीन आमच्या स्वमालकीची आहे. सध्या या जमिनीबाबत न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे हे सांगत असताना अशातच रामभाऊ एकनाथ वाकचौरे यांच्या वडिलांना काठ्या व लोखंडी रॉडच्या सहाय्यानं बेदम मारहाण करत मोठ्या प्रमाणावर दुखापत करण्यात आली. सोबतच चुलत भाऊ पुरुषोत्तम वाकचौरे, भावजय छाया बाळासाहेब वाकचौरे
वृषाली पुरुषोत्तम वाकचौरे.
व पत्नी वनिता यांना देखील शिवीगाळ करत धक्काबुक्की व मारहाण करण्यात आली आहे. याबाबत अशोक धोंडीबा वाकचौरे, ज्ञानेश्वर अशोक वाकचौरे, राजूबाई अशोक वाकचौरे, नर्मदाबाई कुंदा वाकचौरे, रोहिणी भास्कर वाकचौरे, दीपक पुंजा वाकचौरे, भास्कर पुंजा वाकचौरे, सागर परमेश्वर वाकचौरे, परमेश्वर धोंडीबा वाकचौरे, उषाबाई परमेश्वर वाकचौरे, सुयोग भाऊसाहेब वाकचौरे, संकेत वसंत वाकचौरे, गणेश मारुती वाकचौरे यांच्या विरोधात अकोले पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता कलम 324, 323, 141, 143, 147, 149, 504, 506 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी रामभाऊ एकनाथ वाकचौरे यांच्या वडिलांची प्रकृती चिंताजनक असून लोणी येथील एका रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रशासनाकडून आम्हाला न्याय मिळावा असं मत फिर्यादी यांच्याकडून व्यक्त केलं जात आहे.
रात्री आमच्यावर अन्यायकारक प्रसंग घडून गेला. त्यात रात्री आमचा चुलत भाऊ पुरुषोत्तम वाकचौरे व त्याची मंडळी विशाल हे त्यांच्या गोठ्यावर जात असताना आमच्या शेताचा बांध नांगरत असताना दीपक वाकचौरे हे नांगरत असताना त्यांनी विरोध केला असता नांगरायला लागले. त्यांना कोर्टाचा स्टे ऑर्डर असून आमचे त्यांचे जमिनीचे वाद 2 वर्षापासून चालू आहे, कोर्टामध्ये केस चालू आहे. त्यांना कोर्टाने स्टे ऑर्डर दिलेली, तरी पण त्यांनी आमचा बांध ना फोडला. आमच्या पुरुषोत्तम वाकचौरे हा जात असताना त्यांनी विरोध केला, त्याला धक्काबुक्की केली, त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आमच्या चुलत पुरुषोत्तमनं घरी फोन केला, तो आमचे चुलते एकनाथ बबन वाकचौरे यांनी उचलला. त्यांनी फोन उचलल्या उचलला त्यांनी मागचा पुढचा विचार न करता ते डायरेक्ट शेताकडं पळत गेले. ते पळत गेले असताना त्या समोरच्या पार्टीने 7-8 जण होते, त्यांनी त्याला खाली पाडलं, उचलून आपटलं, काही डोक्यात दगड घातला की रॉड घातलं, काही या अंधारात आम्हालाही समजलं नाही. आम्ही मागून जाईपर्यंत ते बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते.
समोरची पार्टी कोण होती, काय नाव, कोणी मारला बस?
दीपक पुढची पार्टी दीपक पुंजा वाकचौरे, सागर परमेश्वर वाकचौरे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर अशोक वाकचौरे, अशोक धोंडीबा वाकचौरे, गणेश भाऊसाहेब वाकचौरे आणि अजून गणेश मारुती वाकचौरे, हे असे त्यांचे आम्हाला अंधारात माणसं, आणखीन काही माणसं ओळखू आले नाही अंधारात.
संकेत वसंत वाकचौरे,
हे सगळे तिथं होते. त्यांनी आमच्या चुलत्यांना मारलं, डोक्यात खाली पाडलं आणि त्यांच्या डोक्यात अंधारामध्ये दगड घातला का रॉड मारलं हे काही समजलं नाही. त्यांची ते फार त्याच वेळेस तिथं बेशुद्ध अवस्थेत पडलेले असताना आम्ही तिथं गेलो, आम्हालाही मारण्याचा प्रयत्न केला. आमच्या बायांनाही बी त्यांनी धक्काबुक्की केली, छेडछाड काढली मग आमच्या 3 बायांच्या. त्याच्यानंतर मग आम्ही तुम्हाला त्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्हाला काय ते करायचं ते करा, आमच्या अंगाला धक्का लावू नका. आम्हाला आमचं जे पेशंट आहे, आमचे चुलते आहे ते त्यांना आम्हाला फक्त हॉस्पिटल मिळेल, तुम्हाला काय अख्खा वावरात ताबा घ्यायचा तर घ्या. आणि आम्ही तिथून निघून आलो, पोलीस स्टेशनमध्ये आलो. त्यांना पहिलं आमच्या चुलत्यांना पहिलं पोलीस स्टेशनला सरकारी दवाखान्यामध्ये नेलं, तिथं त्यांना उपचार चालू केले आणि नंतर मग यांच्या आम्ही कंप्लेंट द्यायला आलेलो होतो.
दवाखान्यात ॲडमिट केलं.
तर कंप्लेंट घेता घेता रात्री 12:30 वाजले आणि तिथून परत ते दवाखान्यावाल्यांनी तिथून सिरियस झाल्यामुळं त्यांना आमच्या चुलत्यांना लोणी PM हॉस्पिटलला पाठवलं. तिथून ते आता ICUमध्ये ॲडमिट आहे.
तुमची काय अपेक्षा आहे? काय काय वाटतं तुम्हाला आता?
आमची अपेक्षा अशी की आमच्यावर जो अन्याय झाला, आमच्या जमिनीचं जर काय असेल ते कोर्टात वाद चालू असताना त्यांनी हा अतिरेकपणा करून आमच्यावर अन्याय करून समोरच्या पार्टीनं राजकीय वजन वापरून हा आमच्यावर खूप अन्याय करून राहिलेले होते, दादागिरी करतात, अन्याय करतात. आम्हाला न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा.